राजू मिसाळांपाठोपाठ आपण पाहतो आता अमित गावडे यांनी देखील प्रभाग क्रमांक 15 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, एबी फॉर्म सकट. ते पण आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीने एक शक्कल लढवली, बंडखोरी रोखण्यासाठी लास्ट मोमेंटला जे आहे उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. आता जस्ट तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करून आलात, काय एकंदरीत भावना?
आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला प्राधिकरण या निगडी, आकुर्डी, गंगानगर या 15 ड मधनं मला आज उमेदवारी अर्ज, एबी फॉर्म सकट उमेदवारी अर्ज मी आज सबमिट केलेला आहे. नक्कीच मी पक्षाने दाखवलेल्या विश्वास पूर्ण करेल, कारण जनतेने जो गेल्या 2017 पासून 2025 पर्यंत मी जनतेच्या कायम संपर्कात आणि जनतेच्या माझ्या जी टॅगलाईन आहे आपल्या सेवेशी सदैव तत्पर ह्या याने मी काम करतोय. आणि प्राधिकरणवासीय मला, निगडीवासीय, त्यानंतर गंगानगर आकुर्डीवासीय मला नक्कीच आपले त्यांची सेवा करण्याची संधी पुन्हा देतील असा मला विश्वास आहे.
प्रचार तर सुरूच होता तुमचा, मात्र आता अधिकृतरित्या तुम्ही भाजपचे उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात दिसणार आहात. एकंदरीत प्रचार करताना कसा प्रतिसाद मिळतो मतदारांचा?
नक्कीच मी माझा तसा एक राऊंड पूर्ण झालेला आहे. त्यानंतर मी त्यावेळेस लोकांच्या मी दारात जातोय, लोकांना सांगतोय, त्यावेळेस लोक म्हणतायत की आम्हाला तुम्हाला मत द्यायचंच होतं आणि पक्षामुळं आमचं एक मत जे बाहेर जात होतं ते तुमच्यामुळं आम्हाला परत, म्हणजे लोकांच्या मनातलं काहीतरी आज झाल्याचं असं हे आहे आणि लोकांची भावना आहे. लोक नक्कीच माझ्याबरोबर राहतील हे मला विश्वास आहे.
राजू मिसाळ तुमचे अत्यंत चांगले मित्र आहेत. मगाशी त्यांची देखील मुलाखत झाली, परत तेही देखील म्हणत होते की याआधी मी घड्याळावर लढलो होतो, प्रथमतः आज भाजपमध्ये लढतोय. तुम्ही देखील याआधी शिवसेनेच्या चिन्हावर लढले होते, आता भाजपचं बटन जे आहे ते समोर आलेलं आहे.
नक्कीच शिवसेनेत जरी होतो तरी मी हिंदुत्वाची कास ही माझी मी बालपणापासनं ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये शिकल्यामुळं त्याच्यामुळं मी हिंदुत्वाची कास धरूनच आजपर्यंत मी प्रभागात किंवा समाजात वावरत आलेलो आहे आणि खऱ्या अर्थानं मी आज हिंदुत्ववादी पक्षामध्ये आहे.
एकंदरीत आपण पाहतोय नाराजी नाट्य जे पक्षात रंगलं होतं ते आता जवळपास दूर झाल्याचं पाहायला मिळते. एकंदरीत कसं पाहताय याच्याकडे, याचा पक्षाला फायदा होईल आता?
नक्कीच जे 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 इच्छुक होते भारतीय जनता पक्षातनं उमेदवारी घेण्यासाठी, नक्कीच मी त्यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी आज ठीक आहे काहींनी फॉर्म भरले असतील काय, पण नक्कीच मी आज त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी चर्चा करेल आणि पक्ष नेतृत्व देखील त्यांच्याशी चर्चा करेल आणि ते नक्कीच सगळे बरोबर येतील असा मला विश्वास वाटतो.
समोर आता आव्हान कोणाला मानताय तुम्ही? तुमच्या समोर जे लढणारे आव्हान कोणाचं असणार?
हे इलेक्शन आहे, ह्याचं हे आव्हान, हे सगळंच आव्हानात्मक परिस्थिती असती, पण गेल्या 7-8 वर्षापासून मी जे लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या अडीअडचणीला त्यांची मदत करून त्यांच्या कामास येऊन जे केले आहे, लोक जी काय पोचपावती देतील ती मी स्वीकारेल.
निश्चितच तुम्हाला देखील शुभेच्छा. अमित गावडे आपल्यासोबत होते, त्यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. आपण वेळोवेळच्या या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवराय, प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी-चिंचवड.